नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत प्रत्येक महिलांसाठी खूपच महत्त्वपूर्ण टिप्स. नंबर एक, लिंबाच्या रसात काकडीचा रस मिक्स करून हे मिश्रण चेहऱ्यावर दहा ते पंधरा मिनिटं लावून ठेवल्याने चेहरा टवटवीत होतो. नंबर दोन, सकाळी ब्रश करताना कोलगेटमध्ये थोडी बेकिंग पावडर मिक्स करून ब्रश केल्याने पिवळे दात साफ होण्यास मदत होते. नंबर तीन, जखमेची सूज कमी करण्यासाठी कांदा जाळून त्यात हळद मिक्स करून जखमेवर लावल्याने सूज कमी होते. नंबर चार, रात्री बटाटे खाऊ नका, त्यामुळे मूळव्याधाची समस्या होऊ शकते. नंबर पाच, शेवग्याच्या शेंगाचे सेवन केल्यास डोळ्याचे आरोग्य नेहमी निरोगी राहते. नंबर सहा, रिकाम्या पोटी पिस्ता खाल्ल्यास साखर नियंत्रणात राहते. नंबर सात, वर्षामध्ये एकदा तरी जांभूळ खाल्ले पाहिजे, कारण आपल्याकडून कधीकधी पोटामध्ये जेवण करताना केस जातात. पोटातील केस जाळण्यासाठी जांभूळ खाणे खूपच फायदेशीर असते. नंबर आठ, आपल्या शरीराची देखभाल पैशापेक्षाही जास्त करत करा, कारण शरीरामध्ये गडबड झाली तर पैसेही काहीच करू शकत नाहीत. नंबर नऊ, जर तुम्हाला सकाळी कामामुळे लवकर नाश्ता करण्यास भेटत नसेल तर सकाळी एक केळी खा. केळी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर एनर्जी मिळते. नंबर दहा, जर तुम्हाला कोणतेही काम केले तर लगेच थकवा, अशक्तपणा जाणवत असेल तर सोयाबीन खा. सोयाबीनचा आपल्या आहारामध्ये समावेश करा, त्यामुळे तुमची कमजोरी, थकवा दूर होण्यास मदत होते. नंबर अकरा, जर तुम्हाला तुमची दात नेहमीच स्वच्छ ठेवायची असतील तर जेवण केल्यानंतर प्रत्येक वेळेस किंवा काहीही खाल्ल्यानंतर व्यवस्थित गुळणा करून दातावरून बोट फिरवावे व संध्याकाळी झोपताना आठवणीने ब्रश करावा. त्यामुळे दातातील घाण बाहेर निघून जाते, दात कीड लागण्यापासून वाचतात.
नंबर बारा, कांदा आणि गूळ रोज खाल्ल्याने मुलांची उंची वाढण्यास मदत होते. नंबर तेरा, मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे, सूर्योदय आणि सूर्यास्तसमयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहेत. अशा लोकांकडे लक्ष्मी टिकत नाही. नंबर चौदा, संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी असते, त्यामुळे घरातून लक्ष्मी, पैसे बाहेर जाऊ देऊ नका. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी या वस्तूही गायीपासून प्राप्त होतात. गाय ही एक लक्ष्मी आहे, म्हणून या वस्तू देखील कोणालाही संध्याकाळी देऊ नका. नंबर पंधरा, महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावरही प्रसन्न होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत.